म्हणून म्हणायचं आहे की रंगों में रंगे हो तुम, हम भी कच्चे गुरु के चेले नहीं.
नहीं नहीं.
रंगों में रंगे हो तुम, हम भी कच्चे गुरु के चेले नहीं.
नहीं.
और फौलाद है सीने में, मिट्टी के हम
ढेर नहीं.
फाड़ देंगे बीच में से.
अरे फाड़.
फाड़ देंगे बीच में से, क्योंकि हम भी कोई गांडू भड़वे के औलाद नहीं, हम भी कोई गांडू भड़वे के औलाद नहीं. आणि म्हणून एक मी सुद्धा एक गीत सादर करते आहे आध्यात्मिक, जसं तुम्ही म्हणता मी तसं, आणि त्यानंतर माझा कार्यक्रम संपन्न होईल. हा, 9:30 वाजले. हो.
हा, तसे श्री माननीय गिरीधरजी कोटाले यांच्याकडून 151 रुपये मिळाले, धन्यवाद. हा, तसे सुनील भाऊ अंबादे यांच्याकडून पण 151 रुपये मिळाले, धन्यवाद.
हा, माझ्या पोराला दूध पाजणारी तुही जात आहे. हो, बायको तर म्हणत नाही, बायको शब्द आलाच ना मनाचं करायला समजूनच येते, तुम्ही म्हणा नको म्हणा. हा, बरं आहे ते घरची बायको, मी नाही बरं का. हा, आणि म्हणून म्हणायचं आहे हो, अरे नऊवार साडी नेसून बाईची लुगडी, आहो नऊवार साडी नेसून बाईची लुगडी, अन माहूर गडावर रेणुका खेळते फुगडी, माहूर गडावर रेणुका खेळते फुगडी.
ओ नऊवारी साडी नेसून बाईची लुगडी, नऊवारी साडी नेसून बाईची लुगडी, त्या माहूर गडावर रेणुका खेळते फुगडी, त्या माहूर गडावर रेणुका खेळते फुगडी.
कसा एक महाल बनविला बिन बुडाच्या गडव्यान.
अगं बाई, बिनबुडाचा गडवा, त्या गडव्यानं महाल बनवला.
हो. मग बनवला, ये अंदर की बात है.
कसं कसं
नाताच्या घरची उलटी खुना आणि पाण्याला लागली मोठी तहान, वरणीचं पाणी आड्याला गेलं आणि बापाचं लग्न पोरानं केलं.
पुन्हा अगं बाई गेलं. अरे बापरे, ऐसा होता है?
हाँ, ये अंदर की बात है.
क्या बात है?
ये भी अंदर की बात है.
हाँ.
कैसे?
ऐसे.
अरे एक महाल बनविला बिन बुडाच्या गडव्यान, अरे एक महाल बनविला बिन बुडाच्या गडव्यान, पण पायवाच नाही खंदा बघा या भडव्यान, पायवाच नाही खंदा बघा या भडव्यान.
एक महाल बनवला बिनबुडाच्या गडव्यान, एक महाल बनवला बिनबुडाच्या गडव्यान, पण पायवाच नाही खणला बघा या भडव्यान, पण पायवाच नाही खणला बघा या भडव्यान.
हो हो, एक महाल बनविला बिन बुडाच्या गडव्यान, एक महाल बनविला बिन बुडाच्या गडव्यान, पण पायवाच नाही खंदा बघा त्या भडव्यान, पण पायवाच नाही खंदा बघा त्या भडव्यान.
एक महाल बनवला बिनबुडाच्या गडव्यान, एक महाल बनवला बिनबुडाच्या गडव्यानं, पण पाहिलाच नाही खंडला बघाया भडव्यानं, पण पाहिलाच नाही खंडला बघाया भडव्यानं.
एक महाल बनवला बिना बुडाच्या गडव्यानं, पण पायवाच नाही खणला बघा त्या भडव्यानं.
गळव्यानं. अरे अरे अरे.
शाहीर साहेब, मी तुम्हाला म्हणत नाही, तुम्ही जसं मला म्हणत नाही, मी माझ्या अंगावर घेत नाही. हे अध्यात्माचं गाणं आहे. तो एका म्हणजे मिस्त्री होता, त्या मिस्त्रीयानं पायवा खणला, पण तो पायवा खणलाच नाही तरी त्यानं महाल बनवला.
नाही.
त्या मिस्त्र्यानं पायवा खणलाच नाही तरी त्याने महाल बनवला. तर तो मिस्त्री कोणता होता? आणि म्हणून मला समोर काय म्हणायचं आहे, हो पहा गेला तो बाजारात एका नटीला घेऊन क्षणात.
गेला तो बाजारात एका नकटीला घेऊन क्षणात,
पहा गेला तो बाजारात एका नटीला घेऊन क्षणात.
गेला तो बाजारात एका नकटीला घेऊन क्षणात,
अगं बाई,
त्याच काय झालं?
बाजारात गेला नकटीले घेऊन, काऊन त्याला चांगल्या बाया भेटल्याच नाही, ते नकटीच त्याला शोभली का?
हो नाही तर बापा तीन त्यानं बिना पायव्यानं महाल बनला. हा तर तो धुरंधर माणूस असेल ना, तर त्याला चांगल्या बाया चालतील का?
असं हो असेलच. नाही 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 नाही.
नकटा नुकटाच घेऊन जाईल तो. आणि म्हणून हो पहा गेला तो बाजारात एका नटीला घेऊन क्षणात.
एका नकटीला घेऊन क्षणात, एका नकटीला घेऊन क्षणात.
त्याच्या कामात आला सात जणीला घेऊन, त्याच्या कामात आला सात जणीला घेऊन, पण पायवाच नाही खणला बघा त्या भडव्यान, पण पायवाच नाही खणला बघा त्या भडव्यान.
एक महाल बनवला बिनबुडाच्या गडव्यानं, एक महाल बनवला बिनबुडाच्या गडव्यानं, पण पाहिलाच नाही खंड बघाया भडव्यानं, पण पाहिलाच नाही खंड बघाया भडव्यानं.
एक महाल बनविला बिना बुडाच्या गडव्यान, एक महाल बनविला बिना बुडाच्या गडव्यान, पण पायवाच नाही खणला बघा या भडव्यान, पण पायवाच नाही खणला बघा त्या भडव्यान.
एक महाल बनवला बिनबुडाच्या गडव्यानं, एक महाल बनवला बिनबुडाच्या गडव्यानं, पण पाहिलाच नाही खंड बघाया भडव्यानं, पण पाहिलाच नाही खंड बघाया भडव्यानं.
शाहीर साहेबांनी पुरे प्रश्न विचारले, पुरे प्रश्नाचं उत्तर दिलं मी.
हो.
माझ्या हेकड्या भाषेत कसंही दिलं असन माझ्या अनुभवानुसार शाहीर साहेब, पण तुम्हाला विचारलं एक म्हातारा कोणता, काय सांगितलं तुम्ही? काहीच नाही सांगितलं. नाही, फक्त त्याच्यावर थोडी टूक बनवतो म्हणलं. ते टूक होती काय? मी म्हणलं अध्यात्माचं गाणं, आणि तुम्ही सांगता काय?
फक्त कल्पना वार वासनारच शाहीर साहेब. मग कसं नाही कसं फुल ना फुलाची पाकळी द्यायला पाहिजे, नाही का?
हो हो.
जसं मी फुल ना फुलाची, मी म्हणत नाही तुमच्या एवढी मी अभ्यास, मी आता बोलत नाही, समजलं का शाहीर साहेब? तुम्ही अभ्यासानं खूप मोठ्या ज्ञानीवंत शाहीर आहात तुम्ही. पण जसं आम्ही कमजोर जरी असो, लहान जरी असो, पण तरी आम्ही आपल्या परिणाम तुमच्या प्रश्नाची तोडणी करतो, उत्तर देतो. हा, तुम्ही 7 ऋषी विचारले असतील बरोबर, नाही नसतील, पण तर्कशास्त्रानुसार तर अभ्यास द्यायला उत्तर दिलं हो शाहीर साहेब. पण तुम्ही तसं काही नाही काही द्यायला पाहिजे. नाही नाही, दुसऱ्याची गोष्ट तुम्ही वाऱ्याच्या वरातील फेकून देता अशी फोल समजून.
हा.
नाही नाही, याचं काहीच नाही आहे असं राहते का? मग तुम्ही सांगायला पाहिजे तो म्हातारा कोणता, हा तो महाल, तो म्हातारा कोणता, तो दुकानदार कोणता, दुकानदाराचं पोरगं कोणतं, सांगायला पाहिजे होतं ना. मग आम्ही विचारतो, तुम्ही सांगा ना, उत्तर आहे ना आपल्याकडे. काही फक्त आमची उडवाउडवी करत जा तुम्ही, तुमचं नाही दिलं तर आम्हाला म्हणत जा वाटल्यास तर हे असं नाही, पुस्तक उलटं पकडता का, हे नाही करता का, ते नाही करता का. हां, म्हणून मग अशी एका शब्दात बोललो ना, मोठ्या लोकांचं ना का हो का म्हणतं, तशी गोष्ट आहे.
अगे माय,
हां, लहानाचं गेलं इकडं. आणि म्हणून म्हणायचं हा,
काय
केली कमाला सुरवात पायव्या आधी बांधले घर,
बापा रे.
कमाला बांधले घर,
केली कमाला सुरवात पायव्या आधी बांधले घर.
गेली कमाला सुरवात पायव्याची बांधले घर.
अरे बापा, कामाला सुरुवात केलं आणि पायव्या आधीच घर बांधलं.
हो, पायवा पकडलाच नाही, काय माहित काय शहर होता आता, शाहीर साहेब सांगतील.
माय का घर का हवेत होता का? का हो घर काय
पायव्या आधी बांधले घर आणि मग काय झालं? अरे हाती कवचा धरलाच नाही, केले घराचे प्लास्टर.
हाती कवचा धरलंच नाही, केले घराचे प्लास्टर.
हाती कवचा धरलाच नाही, केले घराचे प्लास्टर.
हाती कवचा धरलंच नाही, केले घराचे प्लास्टर.
आता मला सांगा, कोणते घर जेव्हा बांधतो आपण
हो
हो.
तर बिना कवचा धरल्यानं प्लास्टर करतो का?
कवचा नसल धरलं, फंटी धरलं असल.
नाही.
फंटी नाही धरलं ना, कवचा नाही धरला,
बिना कवचा फंटीनं कसा प्लास्टर झाला बाई?
झाला बाई.
हो
हा, तर तो प्लास्टर कोणता असेल आणि कोण केलं असेल ते प्लास्टर बिना कवच्यानं बिना फंटीनं?
कोणता असेल? कसा मिस्त्री असेल बाई?
सांग ना बाई.
हो बाई हो.
हो, पुरा ज्ञानीवंत असेल तो.
हा हा.
हा, आणि हाती कवचा धरलाच नाही, केले घराचे प्लास्टर. आणि प्लास्टर करता करता नाक गेले तिचे खचून.
के माय.
माय त्या नकटीचे नाकही खचले बाई. पहिलेच नाकाची नकटी नाक खचला.
हो, तर तो नाक कोणता खचला असेल
कोणता खचला असल?
कोणता?
का माहीत? पाहू आता, जास्त अनुभव आहे. अरे प्लास्टर करता करता नाक गेले तिचे खचून, पण पायवाच नाही खणला बघा त्या भडव्यानं, पण पायवाच नाही खणला बघा त्या भडव्यानं.
एक महाल बांधला बिनबुळाच्या गडव्यानं, एक महाल बांधला बिनबुळाच्या गळव्यान, पण पाहिला नाही खंड बघाया भडव्यान, पण पाहिला नाही खंड बघाया भडव्यान.
ओहो, केली बघा ती, केली बघा ती तयार माडी बिन पाव्याची खोल खाई.
बघाची खोल बिन पायवाची खोल काय,
केली बघा ती तयार खाई बिन पाव्याची खोल खाई.
अरे बापा.
केली बघा ती तयार माडी बिन पाव्याची खोल खाई.
हा.
शिरा मंजुळा त्याने माडी तयार केली का नाही, तर त्यानं पायवाच नाही पकडला.
केली केली. अरे बापा, बिना पायव्याचा घर.
हो, तरी खूप मोठी माडी तयार केली.
अरे बापा.
आणि पण काय म्हणायचं आहे, गोल्या गुन्ह्या कुठं लावला सांगा मजला आज ठाई.
काय?
गोल्या गुन्हा कुठे लागला सांगा मजला चौठाये.
शाहीर साहेब, आपलं हे शरीर आहे 3.5 हाताचा देह. या 3.5 हाताच्या शरीरामध्ये गोल्या गुन्ह्या कुठे लागते सांगा बरं.
हा.
गोल्या गुन्ह्या, गोला म्हणजे कोणता गोला जो आपण मिस्त्री पकडते नाही का असा, हा तो गोला तिथे लागते ना, भिंतीला लावतो तो गोला.
तो गोला.
तर आपल्या 3.5 हाताच्या देहामध्ये सुद्धा शरीरामध्ये गोल्या गुन्हा लागते. तर तो गोळा आणि तो गुन्ह्या कोटी लागते सांगून पाहिजे बरं, स्पष्टीकरण करून सांगून दाखवायच्या कोटी लागते म्हणून.
हा.
हा, आणि मग मी बी मानीन, खरोखर सांगतो. अध्यात्म तुमच्याकडे येतं, आमच्या गुरुकडे काय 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 भेटून राहिलं तर म्हणून राहिलं माणूस. आणि म्हणून म्हणायचं आहे, गोल्या गुन्ह्या कुठे लागला सांगा मजला आज ठाई. आणि म्हणे गुरु परशुराम चौकेर खिडक्या लावून, अरे म्हणे गुरु परशुराम चौफेर खिडक्या लावून, पण पाय वाचना खंदा बघा त्या भडव्यान, पण पाय वाचना खंदा बघा त्या भडव्यान.
एक महाल बनवला बिनबुडाच्या गळव्यान, एक महाल बनवला बिनबुडाच्या गळव्यान, पण पाहिला नाही खंड बघाया भडव्यान, पण पाहिला नाही खंड बघाया भडव्यान.
एक महाल बनविला बिन बुडाच्या गडव्यान, एक महाल बनविला बिन बुडाच्या गडव्यान, पण पाय वाचना खंदा बघा त्या भडव्यान, पण पाय वाचना खंदा बघा त्या भडव्यान.
हो एक महाल बांधला बिनबुडाच्या गळव्यान, एक महाल बांधला बिनबुडाच्या गळव्यान, पण पाहिला नाही खंड बघाया भडव्यान, पण पाहिला नाही खंड.